मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडून आलो आहे, दीपक पाटील.
हो.
तर तुम्ही Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर या टोमॅटो प्लॉटसाठी बेसलला टाकलेलं होतं.
हो, डोस टाकला होता ना तुमच्यावाला.
तर सर्वात प्रथम तुमचं नाव सांगा पूर्ण.
निवृत्ती वाल्मिक खताळ, मुक्काम पोस्ट कुंदलगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
तर आपण Jay Kisan Green इंडियाचं खत वापरल्यानंतर आता हा जो प्लॉट चालू झालेला आहे आणि याचा शेंडा आणि याला जो मालाचं प्रमाण आहे, भरपूर प्रमाणामध्ये माल लागलेला आहे. हे बघा,
दरवर्षीपेक्षा तर भरपूर चांगला दिसतो बघ.
हे बघा, आता हा जो माल आहे, हा जो शेंड्याला पण शेंड्यापर्यंत माल आहे, भरपूर प्रमाणात इकडे पण माल लागलेला आहे. तर तुम्ही काय सांगू इच्छिते? शेंडा पण चालू आहे, खालून माल पण तयार होतोय.
झाडं बी चालू आहे, वरती फुलकळी चालू आहे, खालून बी चांगले फळं बी मोठाले झाले, चांगले फुगवण चांगली आहे व्यवस्थित.
तर आपलं Jay Kisan Green इंडियाचा जो बेसल डोस टाकलेला होता तुम्ही, तर याचा रिपोर्ट कसा आला तुम्हाला?
हं. एकदम एकच नंबर रिझल्ट आहे त्याच्यावाला.
तर इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिते तुम्ही?
त्यांना तर म्हणतो तुम्ही सुद्धा वापरायला पाहिजे बा हा स्पेशल डोस.
तर दिवसेंदिवस लोक रासायनिक खतं टाकताय आणि रासायनिक खत काही स्वस्त राहिलेलं नाही आहे. जवळजवळ 1700-1800 रुपयाला गोणी आहे, घरी आणतो जवळजवळ 1900 रुपयाला पडते.
हो.
तर आपण दिवसेंदिवस रासायनिक खत टाकून टाकून जमीन नापीक होत चाललेली आहे.
हं.
आणि बायोलॉजिकल शेतीसाठी आपल्या 6 प्रकारच्या बॅगा येतात. त्याच्यामध्ये बायोलॉजिकल येतं, बायो पॉवर 6G plus mycorrhiza, जे जमिनीतील बुरशी कमी करून मुळ्या वाढवण्यासाठी कार्य करतं, आपटेक वाढवतं. त्याच्यानंतर बायो NPK येतं, बुरशीजन्य, त्याच्यामध्ये रायझोबियम, अझोटोबॅक्टर, PSB, KMB येतं. त्याच्यानंतर बायो पोटॅश येतं, पोटॅशियम मोबिलायझिंग बायो फर्टिलायझर. त्याच्यानंतर निमशक्ती पॉवर येतं, रोगप्रतिकारक वाढण्यासाठी निंबोडी पेंडयुक्त.
हं. हं.
त्याच्यानंतर फंगस बायो फर्टिलायझर म्हणून येतं, त्याच्यातील जमिनीतील फंगस कमी करतं.
हं.
त्याच्यानंतर आपलं येतं बोनोमिल पावडर. तर बोनोमिल पावडर म्हणजे जे की जमिनीत कॅल्शियम कमी झालेलं आहे, जसं माणसाच्या शरीरात जर कॅल्शियम कमी झालं तर माणूस जेवू शकत नाही, तसं कॅल्शियम आणि फॉस्फरस जास्त प्रमाणात बोनमिलमधून मिळतं आणि अनेक प्रकारचे अन्नद्रव्य त्याच्यातून मिळून जातात. म्हणून रासायनिक खताचा मारा अगदी कमी करावा लागतो आणि जमीन पण लॉंग टाईम चालते.
हं.
जे खत आपण टाकतोय ते खत लॉंग टाईमसाठी कार्य करतं. जसं तुम्ही रासायनिक खत टाकलं तर रासायनिक खत हे तात्पुरता काम करतं, हे खत लॉंग टाईमसाठी काम करतं. म्हणून खालूनही माल तयार होतोय आणि वरती शेंडा पण चालू आहे. कारण की आपण जे रासायनिक खत टाकतो ते 15 ते 3 वारपर्यंत काम करतं आणि बायोलॉजिकल जय किसानचं जे खत आहे ते लॉंग टाईमसाठी काम करतंय. म्हणून प्लॉटला ग्रीनरी एकदम जबरदस्त आहे, शेंडा पण चांगला चालू आहे, फुलकळी भरपूर प्रमाणात आहे.
सर याच्याने रासायनिक औषध सुद्धा कमी लागतं याच्याने.
हो, तर आपण जे स्प्रे करतो तर जेवढा आपल्या याच्यावर समजा केमिकलचा मारा जास्त असला तर रोगराई जास्त येते, त्याच्यामुळे औषधाचा खर्च आपला वाढून जातो.
हं.
आणि बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेलं असलं तर रोगाचा प्रादुर्भाव कमी असतो. म्हणून तुम्ही बघू शकताय की प्लॉटला ग्रीनरी भरपूर प्रमाणात आहे आणि शेतकरी बंधू आज लाईव्ह प्लॉटवर आलेलो आहे आणि त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ की इतर शेतकरी इतर रासायनिक खतापेक्षा कसं आहे.
एकदम ओके, एकदम भारी रिझल्ट आहे याच्यावाला.
तर आता तुम्ही गेल्या वर्षापासून वापरताय, तुम्ही कशा कशाला वापरलेले आहे आपलं खत?
मी ड्रॅगनला वापरला, आता या चालू वर्षी टमाट्याला वापरून पाहिलं, आता इकडून पुढं कांद्याला बी वापरणार आहे. सगळ्याच पिकांना, कारले, भोपळे, गिलके.
तर बघू शकताय शेतकरी बांधवांनी ड्रॅगन फ्रूट लागवड केलेला होता आणि ड्रॅगन प्लॉटसाठी वापरलेले. आज आता आम्ही ड्रॅगनचा पण व्हिडिओ बनवण्यासाठी जाणार आहेत आणि आमचे असे अनेक व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनी Jai Kisan Green India YouTube channel subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा. सेंद्रिय शेती, जैविक शेती करण्यासाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीशी संपर्क साधा आणि तुम्ही पण असं उत्पादन काढा की रासायनिक खत टाकून टाकून जो आपला खर्च होतोय त्याच्यात पण तुमचा खर्चामध्ये बचत होणार आहे. धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद.